महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचे कट्टर शिलेदार मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी आता शेतकऱ्यांसाठी एक मोठे पाऊल उचलले असून शेतकऱ्यांसाठी एक मोठी, मोठी सिंधी मनसेने उपलब्ध करून दिली आहे पंढरपूर शहर तालुक्यातील नव्हे तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी धोत्रिज उद्योग समूहाच्या वतीने ग्रँड ट्रॅक्टर्स शोरूमचे मंगळवारी माजी गृहराज्यमंत्री मनसे नेते बाळा नांदगावकर धाराशिव ज्यांच्या बँकेचे चेअरमन हबप वसंतराव नागदे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे या प्रसंगी मनसे नेते अविनाश अभ्यंकर आमदार अभिजित पाटील आमदार राजू खरे माजी आमदार शहाजी बापू पाटील लातूरचे माजी आमदार वैजनाथ शिंदे धाराशिवचे माजी नगराध्यक्ष विश्वास शिंदे सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे अनिल सावंत जे एस पी एमचे सेक्रेटरी गिराज सावंत यांच्यासह सा अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत विविध व्यवसायाच्या माध्यमातून पंढरपूर शहर व तालुक्यातील सुशिक्षित महिला बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे काम मनसेने आजवर केले असून शेतकऱ्यांसाठी आता मनसेने एक मोठे पाऊल उचलले आहे विविध शासकीय योजनांच्या लाभासह शेतकरी बांधवांसाठी अनेक बक्षीस योजना देऊन शेतकरी बांधवांच्या हात आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मनसेने आता ट्रॅक्टर शोरूमच्या माध्यमातून मैदानात उडी घेतली आहे धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या वतीनं पंढरपूर शहरामध्ये हिंदुस्तान ट्रॅक्टरची डीलरशिप घेण्यात आलेली आहे आणि या डीलरशिपचा शुभारंभ येत्या मंगळवारी वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर साहेब यांच्या हस्ते धाराशिव जनता सहकारी बँकेचे चेअरमन वसंतराव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे शेतकऱ्यांना मदत व्हावी शेतकऱ्यांना त्वरित त्या ठिकाणी शेतात काम करण्यासाठी ट्रॅक्टरची उपलब्धता करता यावी त्या ठिकाणी कर्जाची देखील सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे त्यामुळं पंढरपूर शहर तालुक्यातील शेतकऱ्यांना या ट्रॅक्टरच्या माध्यमातून मदतच होणार आहे त्याचबरोबर या ट्रॅक्टरच्या शोरूमसाठी किमान पन्नास तरुण तरुणींना या ठिकाणी रोजगाराची संधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे निश्चितपणे या ठिकाणी धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड कंपनी यांच्या वतीनं ग्रॅ हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी असेल ग्रँड पेट्रोल पंप असतील ग्रँड कन्स्ट्रक्शन कंपनी असेल आणि ग्रँड ट्रॅक्टर्स असतील असे वेगवेगळे छोटे छोटे उद्योग या ठिकाणी आम्ही सुरू केलेले आहेत जे शेतकरी या ठिकाणी हे ट्रॅक्टर्स घेतील त्यांच्यासाठी आम्ही एक लकी ड्रॉ त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि त्या लकी ड्रॉमध्ये ज्याचा नंबर येईल त्याला महिंद्रा कंपनीची थार गाडी त्या ठिकाणी बक्षीस देण्यात येणार आहे त्याचबरोबर इतरही बक्षीस आहेत जे जे शेतकरी ट्रॅक्टर खरेदी करतील त्या प्रत्येक शेतकऱ्यांसाठी देखील वेगळ्या पद्धतीची भेटवस्तू त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत ज्यांना ट्रॅक्टर घ्यायचं त्यांचं स्वप्न आहे परंतु आर्थिक परिस्थिती नाही अशा शेतकऱ्यांसाठी देखील त्या ठिकाणी आम्ही सुलभ अशी कर्जाची सोय उपलब्ध केलेली आहे त्यामुळं या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचं देखील स्वप्न पूर्ण होणार आहे